हॉटेल धाब्यावरची चव विसराल असा हा dal tadka तर करायला एकदम सोपी रेसिपी आहे. अशाच रेसिपी पाहण्यासाठी तुम्हाला शालिनी डॉक्टर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आता आपण वरून थोडंसं तूप घातलं आहे बघा आणि तुपावरचा हा dal tadka खाल्ला ना तर अजिबात तोंडातली चवच रेंगाळत राहणार. अगदी मस्त तुम्ही करून घ्यायला असं तुम्हाला स्वतःला त्याचा आनंद वाटेल. असंच बनवण्यासाठी थोडेसे आपण लाल मिरची, तमालपत्र, खडे मसाले जे काय तुमच्याकडे असतील ते, खडं मीठ घालायचं आहे याच्यात. आणि हे माझं कोल्हापूरचं लाल तिखट आहे ते पण मी घेतले आणि थोडीशी कश्मीरी लाल मिरची घेतली पावडर, गरम मसाला थोडासा, धना पावडर थोडी आणि आमचूर पावडर पण अगदी थोडीशी घेतली आहे मी, कारण जास्त घातली ना तर आंबट होईल म्हणून कमीच घेतलेली आहे मी. आणि एक चिमूट साखर नंतर मी घालणार आहे. आता कसुरी मेथीशिवाय स्वाद येतच नाही म्हणून एवढेच मसाले आपल्याला घालायचे आहेत. पॅनमध्ये तेल घालून घेते मी, त्याच्यात मोहरी अर्धा चमचा, जिरे अर्धा चमचा घातले मी आणि कढीपत्ता घालायचा आहे. लसूण तर आपल्याला घालावंच लागेल. आता ठेचलेला लसूण आहे हा, लसूण घालते मी. थोडंसं हलवून घ्या म्हणजे लसूण फ्राय होऊ देत. आणि आपल्याला हिंग घालायचा आहे, एक अर्धा चमचा हिंग घातला आहे मी. आता खडे मसाले घालते. खडे मसाले फोडणीत गेले ना वास खूप छान येतो. कसुरी मेथीसहित बाकीचे सर्व मसाले मी तुम्हाला जे सांगितलेत ना ते सगळे एकदम घातलेत. थोडंसं फिरवून घेते. आणि मी डाळ शिजवून ठेवली आहे बरं का, हळद आणि मीठ घालून डाळ शिजवून ठेवली आहे. त्याच्यातलं थोडंसं वरण आपल्याला ह्याच्यात घालायचं आहे, म्हणजे हे मसाले आपले करपू नयेत म्हणून मी थोडंसं घालते बघा. आणि मस्त आपलं हे मसाले छान शिजवून घेतलेत मी तेलावर. थोडीशी डाळ घालून आत्ता हा तडका आपल्याला त्या डाळीवर घालून घ्यायचा आहे. अगदी मस्त डाळ तडका होतो. थोडंसं पाणी आपल्याला ह्याच्यात घालावं लागेल, नाही तर एकदम डाळ ही घट्ट होते. तर थोडंसं मी पाणी घालणार आहे आणि अगदी मस्त उकळणार आहे. छान उकळी आली ना सगळे मसाल्याचे स्वाद याच्यात उतरतात. थोडीशी कोथिंबीर घालायची आपल्याला, कोथिंबीरीशिवाय आपला स्वयंपाक चांगला होतच नाही. तर अशाच रेसिपी पाहण्यासाठी तुम्हाला शालिनी डॉक्टर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आता थंड झाल्यावर थोडासा कलर बदलला बघा, थोडा लाल कलर आला आणि आता आपण भातासोबत सर्व केलेला आहे.